नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव Sunil Rithe, मुंबई शहर पोलीस दोन हजार सतरा बॅच. मित्रांनो, हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. आवाजामध्ये थोडी कमी जास्त होऊ शकते, तर तुम्ही समजून घ्या. चला तर मग जास्त वेळ न दवडता सुरुवात करू. शंभर चालू घडामोडी हा भाग एक आहे आणि अजून भाग दोन उद्या अपलोड होईल. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, जन आरोग्य योजनेत सामील होणारे देशातील चौतीसवे राज्य कोणते बनले आहे? उत्तर आहे ओडिसा राज्य. प्रश्न क्रमांक दोन, हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था हिपाचे नाव बदलून त्याला कोणाचे नाव देण्यात आले? उत्तर डॉक्टर मनमोहन सिंह. प्रश्न क्रमांक तीन, अलीकडेच मध्य प्रदेश सरकारने राज्यातील तरुणांना लष्कर, पोलीस आणि पॅरामिलिटरी प्रशिक्षण देण्यासाठी कोणती योजना सुरू केली? उत्तर आहे पार्थ योजना. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार पंचवीसच्या रस्ता सुरक्षा सप्ताहाची थीम काय आहे? उत्तर आहे be a road safety hero, रस्ता सुरक्षा नायक व्हा. प्रश्न क्रमांक पाच, संयुक्त राष्ट्र राष्ट्राच्या रिपोर्टनुसार दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा विकास दर किती असणार आहे? उत्तर आहे सहा पॉईंट सहा. प्रश्न क्रमांक सहा, राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे चौदा जानेवारी. प्रश्न क्रमांक सात, मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे आलोक आराधे. प्रश्न क्रमांक आठ, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे कोण होते? उत्तर आहे प्रबोवो सुबियांतो, इंडोनेशियाचे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक नऊ, जगात हळद उत्पादनात आणि वापरात तसेच निर्यातीमध्ये अव्वल स्थानी असणारा देश कोणता? तर उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक दहा, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये क्रोएशिया देशाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? उत्तर आहे झोरान मिलोनोविक. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय सेना दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे पंधरा जानेवारी. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या एकशे पन्नासाव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या उपक्रमाचा शुभारंभ केला? उत्तर मिशन मौसम. प्रश्न क्रमांक तेरा, दरवर्षी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे सोळा जानेवारी. प्रश्न क्रमांक चौदा, सत्यजित रे जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे अपर्णा सेन. प्रश्न क्रमांक पंधरा, दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर देवेंद्र कुमार उपाध्याय.
प्रश्न क्रमांक सोळा, ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू कोण ठरला आहे? उत्तर आहे नोवाक जोकोविच. प्रश्न क्रमांक सतरा, जगातील अत्यंत गरीब देशांमध्ये प्रथम स्थानी कोणता देश आहे? उत्तर आहे दक्षिण सुदान. प्रश्न क्रमांक अठरा, ड्रोनचा मुकाबला तयार करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव काय आहे? उत्तर आहे भार्गवास्त्र. प्रश्न क्रमांक एकोणावीस, नाग एम के टू क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले? उत्तर आहे संरक्षण संशोधन व विकास संस्था, शॉर्टमध्ये डी आर डी ओ असं म्हणतात त्याला. World economic forum W E F ची वार्षिक बैठक कोठे होणार आहे? उत्तर दावोस. प्रश्न क्रमांक एकवीस, आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कुठे साजरा करण्यात आला? उत्तर अहमदाबाद. प्रश्न क्रमांक बावीस, गृह मंत्रालयाने सी I S F ला किती नवीन बटालियन तयार करण्यास मंजुरी दिली आहे? उत्तर दोन बटालियन. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे अरुण मिश्रा. प्रश्न क्रमांक चोवीस, भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे सितांशु कोटक. प्रश्न क्रमांक पंचवीस, आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार आहे? उत्तर आहे दोन हजार सव्वीस. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळाला लागू झाला होता. प्रश्न क्रमांक सव्वीस, राज्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीचे अधिकार कोणाला देण्यात आले आहे? उत्तर आहे मुख्यमंत्री. म्हणजे आता राज्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक मुख्यमंत्री करू शकते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कतार व अमेरिकेने मध्यस्थी करून कोणत्या दोन देशादरम्यान युद्धबंदीची घोषणा केली आहे? हमास व इस्रायल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, लोह खनिजाच्या निर्यातीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? उत्तर ओडिसा. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप सक्षम करण्यासाठी सिकोहोर्ट तीन पॉईंट शून्य उपक्रम सुरू केला आहे? उत्तर आहे पंजाब. हा सोळा जानेवारी रोजी सुरू केला. प्रश्न क्रमांक तीस, भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात कोणते राज्य अव्वल स्थानी आहे? उत्तर केरळ.
प्रश्न क्रमांक एकतीस, मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? उत्तर सुजैन खान. सुजैन खान या छत्तीसगड राज्यातील आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस, कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय बाबत धोरण राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरणार आहे? उत्तर आहे maharashtra. प्रश्न क्रमांक तेहतीस, प्रगती मैदानावरील भारत मंडपममध्ये भरलेल्या भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? उत्तर आहे नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान. प्रश्न क्रमांक चौतीस, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार वितरण कोणाच्या हस्ते झाले? उत्तर द्रौपदी मुर्मू, भारताच्या राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक पस्तीस, ग्लोबल फायर पॉवरने शक्तिशाली देशांची यादी जाहीर केली. त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या फोर्स फायर पॉवर रँकिंगमध्ये पहिल्या स्थानी कोणता देश आहे? उत्तर आहे अमेरिका. प्रश्न क्रमांक छत्तीस, ग्लोबल फायर पॉवरने शक्तिशाली देशांच्या यादीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये लष्करी सामर्थ्यांच्या बाबतीत भारत कितव्या स्थानी आहे? उत्तर आहे चौथ्या स्थानी. प्रश्न क्रमांक सदोतीस, भारतीय पुरुष संघाने फायनलमध्ये कोणत्या देशाचा पराभव करत खो खो वर्ल्ड कपचे जेतेपद पटकावले? उत्तर आहे नेपाळ. प्रश्न क्रमांक अडतीस, भारतीय महिला संघाने फायनलमध्ये कोणत्या देशाचा पराभव करत खो खो वर्ल्ड कपचे जेतेपद पटकावले? उत्तर नेपाळ. भारतीय पुरुष संघाने आणि भारतीय महिला संघाने खो खो मध्ये वर्ल्ड कपचे जेतेपद पटकावलेलं आहे आणि दोन्ही नेपाळचा नेपाळ या देशाचा पराभव केलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, दहावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पंधरा ते एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कुठे साजरा करण्यात आला? उत्तर छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक चाळीस, चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस करिता भारतीय संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, maharashtra राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे दिनेश वाघमारे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, नुकताच फ्लेमिंगो फेस्टिवल दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला? उत्तर आंध्र प्रदेश राज्यात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज दोन हजार पंचवीसच्या पंचवीसव्या वर्धापन दिनी किती विजेत्यांना सन्मानित करण्यात आले? उत्तर एकूण आठ विजेत्यांना.
प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, विधानसभेत सलग नऊ वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आमदार कालिदास कोळंबकर यांच्या World Record Book of India मध्ये नोंद करण्यात आली आहे. ते कोणत्या मतदारसंघातून निवडून आले? उत्तर वडाळा मतदारसंघातून. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा नववा अधिकृत भागीदार देश बनला आहे? उत्तर नायजेरिया. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, कोणत्या राज्यात अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे? उत्तर आहे उत्तराखंड. अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन उत्तराखंड येथे करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, शासनाने भोन येथील स्तूप राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर बुलढाणा जिल्हा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, विश्व मराठी साहित्य संमेलनाचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर मधु मंगेश कर्णिक. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? उत्तर maharashtra. प्रश्न क्रमांक पन्नास, केंद्रीय मनुष्य व विकास मंत्रालयाच्या राष्ट्रीय मानांकन संरचना संस्थेनुसार दोन हजार चोवीसच्या मानांकन यादीत पहिल्या स्थानावर कोणती संस्था आहे? उत्तर भारतीय कृषी संशोधन संस्था. ही संस्था दिल्ली येथे आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, कोणत्या संस्थेच्या राष्ट्राध्यक्षांनी जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडण्याच्या निर्णयावर स्वाक्षरी केली? उत्तर आहे अमेरिका. अमेरिका या देशाच्या राष्ट्राध्यक्षांनी जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. प्रश्न क्रमांक बावन्न, Internet and Mobile Association of Indiaच्या अहवालानुसार भारतात इंटरनेटवर सर्वाधिक वापर कोणत्या भाषेचा करतात? उत्तर आहे इंग्रजी भाषेचा. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, कोणत्या लघुचित्रपटाला ऑस्कर दोन हजार पंचवीस साठी लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये नामांकन मिळाले आहे? उत्तर आहे अनुजा. अनुजा चित्रपट ही शॉर्ट फिल्म आहे. प्रश्न क्रमांक चोपन्न, लोकसभा व विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत उत्कृष्ट काम केल्याने मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून पुरस्कार जाहीर झाले आहेत. यामध्ये उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? उत्तर आहे लतीफ पठाण व वर्षा ठाकूर. प्रश्न क्रमांक पंचावन्न, कॉस्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या अहवालानुसार कोणत्या देशात राहणे सर्वात महाग आहे? उत्तर आहे स्वित्झर्लंड. प्रश्न क्रमांक छप्पन, एच एस बी सी पुरुषच्या अहवालानुसार जगातील सर्वाधिक प्रभावशाली भारतीय वंशाचे सीईओ कोण आहे? उत्तर सत्या नडेला. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, भारत सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे कोणत्या ठिकाणी विश्व मराठी संमेलनाचे आयोजन करण्यात येणार आहे? उत्तर मुंबई. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत पर्व महोत्सवात maharashtraच्या कोणत्या संकल्पनेचा चित्ररथ सहभागी झाले? उत्तर मधाचे गाव. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, मिशन वात्सल्य पोर्टल, मिशन शक्ती पोर्टल व मिशन शक्ती मोबाईल ॲप हे कोणत्या मंत्रालयाद्वारे लॉन्च करण्यात आले आहे? उत्तर आहे महिला व बाल विकास मंत्रालय, भारत सरकार. प्रश्न क्रमांक साठ, बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाला बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाले आहेत? उत्तर आहे दहा वर्ष. प्रश्न क्रमांक एकसष्ट, ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांना नुकतेच कोणता पुरस्कार जाहीर झाला? उत्तर पद्मश्री. प्रश्न क्रमांक बासष्ट, UNICEF children climate risk index दोन हजार एकवीस नुसार हवामान बदलाच्या प्रतिकूल परिणामांसाठी अत्यंत संवेदनशील एकशे त्रेसष्ट देशांच्या यादीत भारताचा कितवा क्रमांक आहे? उत्तर आहे सव्वीसवा क्रमांक. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, युनिसेफचे कार्यकारी संचालक कोण आहेत? उत्तर आहे कॅथली कॅथरीन रसेल. प्रश्न क्रमांक चौसष्ट, राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या परेडसाठी अखिल भारतीय मुलींच्या तुकडीचे नेतृत्व कोणी केले? उत्तर एकता कुमारी. प्रश्न क्रमांक पासष्ट, आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर मायकल मार्टिन. प्रश्न क्रमांक सहासष्ट, माता मिल्क बँकेच्या माध्यमातून बालकांना चांगले आरोग्य लाभ देणारे maharashtra राज्य देशात कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर दुसऱ्या क्रमांकावर. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, माता मिल्क बँक चालवण्यात कोणते राज्य देशात प्रथम स्थानी आहे? उत्तर राजस्थान. प्रथम स्थानी राजस्थान आहे तर दुसऱ्या स्थानावर maharashtra राज्य आहे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, राष्ट्रीय बालिका दिवस दोन हजार पंचवीस ची थीम कोणती आहे? उत्तर उज्ज्वल भविष्यासाठी मुलींची सक्षमीकरण. ही थीम लक्षात ठेवा, विचारली जाऊ शकते परीक्षेसाठी. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, दरवर्षी भारतीय प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे आणि प्रजासत्ताक दिनाबद्दल माहिती टाकायची आहे. याची सविस्तर माहिती मी ह्या प्रश्नाबद्दल सविस्तर माहिती लास्टला देतो, सर्व प्रश्न झाल्यानंतर. तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
प्रश्न क्रमांक सत्तर, एफ I D E बुद्धिबळ विश्वचषक दोन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणता देश करणार आहे? उत्तर आहे भारत देश. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, महिला maharashtra केसरी दोन हजार पंचवीस ची स्पर्धा कोणी जिंकली आहे? उत्तर भाग्यश्री फड. प्रश्न क्रमांक बहात्तर, प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या कल्पनेवर आधारित चित्ररथांचे देखावे सादर करण्यात आले? उत्तर सुवर्ण भारत वारसा व विकास या संकल्पनेवर आधारित चित्ररथांचे चित्ररथांचे देखावे सादर करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, माहेश्वरी साडीचे पुनर्जीवन करण्यात योगदान असलेल्या पारंपरिक विणकाम व हातमाग तंत्राच्या कार्यकर्त्या सॅली होळकर यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे पद्मश्री पुरस्कार. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य योद्धा लिबिया लोबो यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे पद्मश्री. प्रश्न क्रमांक शहात्तर, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमधील दोन हजार चोवीस वर्षातील सर्वोत्तम खेळाडू पुरस्काराचे मानकरी कोण ठरले आहेत? उत्तर आहे अर्शदीप सिंग. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, विविध क्षेत्रात अतुल्य योगदान देणाऱ्या किती व्यक्तिमत्वांची यंदाच्या पद्मश्री पुरस्कारासाठी निवड झाली आहे? उत्तर आहे एकशे एकोणचाळीस. प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुरक्षा दलातील किती कर्मचाऱ्यांना लष्करी सन्मान जाहीर केले आहे? उत्तर त्र्याण्णव कर्मचाऱ्यांना लष्करी सन्मान जाहीर केले आहे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर सतीश आळेकर यांना. प्रश्न क्रमांक ऐंशी, ओबेला डेटा रिपोर्टनुसार सर्वाधिक YouTube वापरणारे लोक कोणत्या देशात आहेत? उत्तर भारत या देशात आहेत. सर्वाधिक YouTubeचा वापर आपल्या भारत देशात होतो. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, नीती आयोगाच्या दोन हजार चोवीस मधील वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवाल जाहीर झाला आहे. यानुसार कोणते राज्य वित्तीय आरोग्य निर्देशांकात प्रथम स्थानी आहे? उत्तर आहे ओडिशा राज्य. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, नुकत्याच जाहीर झालेल्या वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवालानुसार maharashtra राज्य कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे सहाव्या क्रमांकावर. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, अजमतुल्लाह ओमरजाई यांची I C सीने दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट एकदिवसीय क्रिकेटपटू म्हणून निवड केली आहे. तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? उत्तर आहे अफगाणिस्तान या देशाचा.
प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, maharashtra केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? उत्तर आहे अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, maharashtra केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस चा विजेता कोण आहे? उत्तर पृथ्वीराज मोहोळ. पृथ्वीराज मोहोळ हे पुणे जिल्ह्यातील आहे. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, maharashtra केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस चा उपविजेता कोण आहे? उत्तर महेंद्र गायकवाड, सोलापूर. महेंद्र गायकवाड हे सोलापूरचे आहेत. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, दोन हजार पंचवीस चा सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे सचिन तेंडुलकर. एकतीसावा सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, मराठी भाषा विभागाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर किरण कुलकर्णी. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोठे सुरू करण्यात येणार आहे? उत्तर आहे कर्जत येथे. प्रश्न क्रमांक नव्वद, शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या संचालनालयात प्रथम क्रमांक मिळालेले राज्य कोणते? उत्तर आहे उत्तर प्रदेश हे राज्य. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या संचालनालयात प्रथम तीन क्रमांक मिळवलेले राज्य कोणते? तर ते राज्य बघू आपण आणि त्यांनी सादर केलेले चित्ररथ. पहिला क्रमांक उत्तर प्रदेश या राज्याचा लागतो. त्यांनी प्रयाग प्रयागराज येथे सुरू असलेला महाकुंभचा चित्ररथ तयार केला होता, त्याला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. दुसरा क्रमांक त्रिपुरा राज्याला, त्यांनी सनातन धर्मश्रद्धा चित्ररथ तयार करण्यात आला होता. आणि तिसरा क्रमांक आंध्र प्रदेश राज्याचा लागतो, त्यांनी लाकडी खेळण्याचे प्रदर्शन चित्ररथ तयार केला होता. तर हे तीन चित्ररथ लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस पुरुष एकेरी विजेतेपद कोणी जिंकले? उत्तर जॅनिक सिनर. जॅनिक सिनर हे इटली या देशाचे आहे. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस महिला एकेरी विजेतेपद कोणी जिंकले? उत्तर मॅडिसन कीज, अमेरिका. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, I P L लिलाव दोन हजार पंचवीस मधील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? उत्तर आहे ऋषभ पंत, सत्तावीस कोटी. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, I P L लिलाव दोन हजार पंचवीस मधील सर्वात महागडा खेळाडू ऋषभ पंत याला कोणत्या संघाने विकत घेतले आहे? उत्तर आहे लखनौ सुपर जायंट्स. प्रश्न क्रमांक शहाण्णव, I P L लिलाव दोन हजार पंचवीस मधील सर्वात महागडा विदेशी खेळाडू कोण आहे? उत्तर आहे जॉस बटलर. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, दोन हजार पंचवीस सालचा अंडर नाईन्टीन महिला क्रिकेट वर्ल्ड कप कोणत्या संघाने जिंकला? उत्तर भारत. भारताने या दोन हजार चोवीसचा पण अंडर नाईन्टीन महिला क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला होता. म्हणजे सलग दुसऱ्यांदा अंडर नाईन्टीन महिला क्रिकेट वर्ल्ड कप भारतीय संघाने जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, दोन हजार पंचवीस सालचा under nineteen cricket world cup उपविजेता संघ कोणता? उत्तर दक्षिण आफ्रिका. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर कोणते आहे? उत्तर आहे कोलकाता. कोलकाता हे शहर सर्वाधिक गर्दी गर्दीचे शहर आहे. आता एक इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला, मी मागे एकोणसत्तर प्रश्नाला बोललो होतो बघा, ते प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे. तर त्याच्याबद्दल आपण एक प्रोत्साहनपर रोख रक्कम बक्षीस ठेवलेलं आहे. तर प्रश्न क्रमांक एकोणसत्तर या प्रश्नाचा जो बरोबर उत्तर देऊन त्याबद्दल सर्वात चांगली माहिती टाकेल त्याच्यापैकी त्या माहिती टाकणाऱ्यांपैकी आपण एक विजेता घोषित करणार आहे आणि त्याला आपल्या चॅनलतर्फे दोनशे एकावन्न रुपये बक्षीस देणार आहे. पण त्यासाठी त्यांनी खालील अटी आणि शर्ती पूर्ण केलेल्या पाहिजे. ह्या अटी आणि शर्ती आहेत त्या वाचून दाखवतो तुम्हाला. टाकलेल्या माहितीवर सर्वाधिक लाईक असणारा विजेता ठरवण्यात येईल. कमीत कमी दहा लाईक असल्या पाहिजे. माहिती टाकेल तेव्हाच चॅनल सबस्क्राईब केलेले पाहिजे. म्हणजे जेव्हा कमेंटमध्ये माहिती टाकाल तेव्हा चॅनल सबस्क्राईब केलेले असले पाहिजे, सबस्क्राईब केलेले असले पाहिजे. पुढची अट, टाकलेली माहिती ही विचारलेल्या प्रश्नास संबंधितच असली पाहिजे. आणि अट क्रमांक चार, व्हिडिओ टाकल्यानंतर सातव्या दिवशी विजेता घोषित केला जाईल. म्हणजे अभ्यास करता करता आपल्याला बक्षीस जिंकण्याची पण संधी आहे इथे. चांगली माहिती कमेंट करायची, त्यावर बाकीचे मुलं लाईक देतील. ज्यांच्या व्हिडिओला सर्वाधिक लाईक असेल त्याला आपल्या चॅनलतर्फे दोनशे एकावन्न रुपये रोख रक्कम बक्षीस देण्यात येईल. चला तर मग मित्रांनो, भेटूयात नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामध्ये असेच शंभर प्रश्न राहील, त्यामध्ये पण एक प्रश्न राहील ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, त्याची माहिती टाकायची आहे आणि तुम्हीही विजेता होऊ शकता, तुम्हीही मिळवू शकता दोनशे एकावन्न रुपयाचं रोख रक्कम बक्षीस. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.